राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेस नेते अशोकराव चव्हाण यांनी आमदारकीचा राजीनामा दिलाय. यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं. ते भाजपात प्रवेश करणार असल्याची चर्चा रंगतीये. राजीनामा दिल्यानंतर चव्हाणांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांची भेट घेतली. राजीनामा सुपूर्त करण्यासाठी त्यांनी ही भेट घेतल्याचं सांगितलं जातंय. मात्र राज्यसभा निवडणुकांच्या तोंडावर दिलेला हा राजीनामा चव्हाणांच्या आगामी राजकीय निर्णयाचे संकेत देतोय. अशोक चव्हाण 15 फेब्रुवारीला भाजपमध्ये प्रवेश करण्याची चिन्ह आहेत, पण चव्हाणांची ही भाजप एंट्री देवेंद्र फडणवीसांसाठीच धोक्याची ठरू शकते. मला काय म्हणायचंय या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. गेल्या अनेक दिवसांपासून काँग्रेसमधल्या नाराजीची चर्चा होती. केंद्रात मंत्री राहिलेल्या milind deora ंनी शिंदे गटात प्रवेश केला. यानंतर राज्यात मंत्री राहिलेल्या baba siddiquiंनीही दादा गटात उडी घेतली. आता तर महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलेल्या चव्हाणांसारख्या बड्या नेत्यानं काँग्रेसचा राजीनामा दिलाय. आधी शिवसेनेत फूट पडली, नंतर राष्ट्रवादीत बंड झाला. आता एक एक करून काँग्रेस नेते बाहेर पडतात. त्यामुळे आगामी काळात महाविकास आघाडीच्या भविष्यावर टांगती तलवार असल्याचं स्पष्ट दिसतंय. अशोक चव्हाण भाजपात जाणार असल्याचे संकेत भाजप कार्यालयातूनही मिळतात. भाजपच्या मुंबई कार्यालयाबाहेर मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. मात्र पक्षप्रवेश हा आज नाही तर उद्या होणार असल्याच्या चर्चा आहेत. अशोकराव चव्हाणही not reachable आहेत. या सर्व घडामोडी पाहता नांदेडमधील काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. तर दुसऱ्या बाजूला शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुखांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणतायत की अशोक चव्हाण महाविकास आघाडी सोडून कुठेही जाणार नाहीत, अफवांवर विश्वास ठेवू नये. जुलै 2023 पासूनच चव्हाण भाजपात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा तीव्र झाल्या होत्या. छत्रपती संभाजीनगरचे शिंदे गटातील आमदार संजय शिरसाट यांनी चव्हाणांच्या भाजप प्रवेशाबद्दलचा दावा केला होता. दुसरीकडे डिसेंबर 2023 मध्ये भाजप खासदार प्रतापराव चिखलीकर यांनीही अशोक चव्हाण भाजपात येणार असल्याचं विधान केलं होतं. आता काँग्रेसला घर घर का असा प्रश्न उपस्थित होतो. महायुतीचं सरकार स्थापन झाल्यापासून काँग्रेसमध्ये अंतर्गत कलह असल्याच्या बातम्या वारंवार येतात. विदर्भातील नेत्यांना दिलेलं वाढीव वजन हे देखील या मागचं कारण असू शकतं. प्रदेशाध्यक्षपदी nana patole आणि विरोधी पक्षनेतेपदी vijay wadettiwar आहेत. महाराष्ट्र काँग्रेसमधील ही दोन्ही महत्वाची पदं विदर्भाकडे आहेत. तिथल्या नेत्यांचं थेट भांडण भाजपसोबत आहे. त्यामुळे मूळ राजकारणाला बगल देत विचारधारेच्या लढाईला त्यांनी केंद्रस्थानी आणले. यामुळे मुद्द्याच्या आधारे होणाऱ्या राजकारणाची स्पेस असतानाही महाराष्ट्र काँग्रेस संभ्रमित अवस्थेत असल्याचं दिसतं. याच कारणामुळे काँग्रेसमध्ये अस्वस्थता वाढत होती. विरोधी पक्ष म्हणून राष्ट्रवादीच्या शरद पवार गटानं आणि सेनेच्या ठाकरे गटानं सभांचा तडाखा लावला, आपली भावना मांडली. या मंचावरही काँग्रेस नेते दिसले नाहीत. यामुळे आपलं राजकीय भवितव्य सुरक्षित करण्यासाठी काँग्रेस नेते भाजपसह त्यांच्या मित्रपक्षात प्रवेश करतायत.
महाराष्ट्र काँग्रेसमध्ये सर्वोच्च पद भूषवलेल्या चव्हाणांची काँग्रेसमधील एक्झिट आगामी मोठा धक्का मानली जातीये. चव्हाणांसोबत त्यांचे समर्थक आमदारही भाजपसोबत जाणार असल्याची आता चर्चा रंगतीये. दादा आले, चव्हाण आले, मग फडणवीसांचं काय असा प्रश्नही उपस्थित होतो. काँग्रेसमधील अनेक चांगले नेते भारतीय जनता पार्टीच्या संपर्कात आहेत. ज्या प्रकारे काँग्रेसची वाटचाल चालू आहे त्यातून जनतेशी संपर्क असणाऱ्या लोकांची घुसमट होतीये. देशभरात हा ट्रेंड पाहायला मिळतोय. जनतेचे नेते भाजपात प्रवेश करतायत. शिवाय फडणवीसांनी विधान केलं की आगे आगे देखो होता है क्या. मागच्या पंचवार्षिक प्रमाणे यंदाही भाजपात मेगा भरती सुरू आहे. महायुतीचा प्रयोग, अजित पवारांचं बंड, आता भाजपात अशोकराव चव्हाणांची एंट्री, यामुळे भाजपला पक्ष म्हणून लोकसभेत फायदा होईल. लोकसभेत महाराष्ट्रातील जागाही वाढतील. मात्र महाराष्ट्र भाजपचे नेते प्रामुख्यानं फडणवीसांच्या प्रतिमेवर याचा परिणाम होणार असल्याची जोरदार चर्चा आहे. महाविकास आघाडीची सत्ता असताना मराठा आरक्षण सर्वोच्च न्यायालयानं रद्द केलं. त्या संबंधित उपसमितीचे अध्यक्ष अशोकराव चव्हाण होते. आरक्षण देणारे फडणवीस आणि घालवणारे चव्हाण यांच्यात मोठं शब्दयुद्ध रंगलं होतं. आदर्श घोटाळ्यावरूनही अनेकदा चव्हाणांना चिमटे काढण्याचं काम फडणवीसांनी केलं. आता तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्याची पात्रता असणाऱ्या बड्या नेत्यांचा मोठा भरणा भाजपात होतोय. अशात फडणवीसांना मुख्यमंत्री पदाची खुर्ची कायमची गमवावी लागेल का, हा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. शिवसेना फुटीनंतर एकनाथ शिंदे भाजपसोबत आले आणि त्यांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ पडली. त्यानंतर अजितदादाही आले. आता चव्हाणही भाजपात येण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री पदाचे दावेदार ठरणारे बडे बडे नेते भाजपसोबत येतात आणि आता चव्हाणांच्या एंट्रीनं फडणवीसांचं संभाव्य मुख्यमंत्री पद धोक्यात येणार आहे असं आपल्याला वाटतं का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, times of democracy TOD मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.